सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राहुरीच्या डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याची निवडणूक मे दोन हजार पंचवीसच्या आत कोणतेही कारण न देता घेण्यात यावी असे आदेश औरंगाबाद उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती शैलेश ब्रह्मे व एस डी मेहरे यांच्या खंडपीठाने दिले असल्याने कारखाना अवसायनात काढून सभासदांची मालकी घालविताना या तालुक्याचे वैभव घालवू पाहणाऱ्यांचे स्वप्न न्यायालयाच्या आदेशाने धुळीस मिळाले आहेत, अशी माहिती कारखाना बचाव कृती समितीचे अमृतराव धुमाळ यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे. याबाबत पत्रकारांना कृती समितीचे अमृत धुमाळ, उच्च न्यायालयाचे विधिज्ञ ॲडव्होकेट अजित काळे, अरुण कडू, ॲडव्होकेट पंढरीनाथ पवार, भरत पेरणे, संजय पोटे यांनी विस्तृत माहिती दिली. सन दोन हजार बावीस पासूनच डॉक्टर तनपुरे कारखान्यातील इतर कारभार व इतर बाबींसंदर्भात अमृत धुमाळ व इतर सभासदांच्या माध्यमातून कायदेशीर रीट पिटिशन दाखल होती. कारखाना डॉक्टर सुजय विखेंच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळाच्या ताब्यात गेले सात वर्ष असताना अवसानयात काढण्याचा प्रयत्न सुरू होता. यासाठी कारखाना निवडणूक टाळण्यासाठी सतत प्रयत्न केले जाऊन हा कारखाना गिळंकृत काढण्याचा डाव दिसून येत होता. कारखान्यात झालेल्या बेकायदेशीर कारभार, पदाचा दुरुपयोग करून निवडणूक टाळताना कोणत्या पद्धतीने प्रशासक नेमले गेले, बेकायदेशीरपणे बँकांकडून जप्त्यांची कारवाई केली गेली. नगर जिल्ह्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांची संख्या अधिक आहे. पुण्याच्या राजगुरुनगर भागात नऊ महिने टिकणारे कांद्याचे वाण उद्योगात आणले जात आहे. असं चांगलं वाण शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावं. अकोले, श्रीगोंदा आणि कर्जत येथे उद्योगांना चालना देण्यासाठी प्रयत्न करावेत अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या. जिल्हा वार्षिक योजना दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत प्रारूप आराखडा अंतिम करण्यासाठी उपमुख्यमंत्री पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवार रोजी मंत्रालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी जिल्हा वार्षिक आयोजनेअंतर्गत जिल्ह्याच्या विकासासाठी मंजूर नियत व्ययापेक्षा अधिकचा निधी देण्यात येईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री पवार यांनी यावेळी दिली आहे. नगर जिल्हा परिषदेने साधारण दोन वर्षापूर्वी ग्रामीण भागात कचरा संकलन प्रश्नावर मात करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक घंटागाड्या खरेदी करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार जिल्ह्यात चौदावा वित्त आयोग व नाविन्यपूर्ण योजनेतून तीनशे सदुसष्ट घंटागाड्या खरेदी करण्यात आल्या आहेत. मात्र ग्रामपंचायत पातळीवर या गाड्या चालविण्यास सफाई कामगारांनी संघटनेने नकार देत याबाबत जिल्हा परिषद प्रशासनाकडे असमर्थता दर्शवली आहे. यामुळे ग्रामीण भागात कचरा संकलित करण्यासाठी खरेदी करण्यात आलेल्या या घंटागाड्या चालवणार कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे. जिल्ह्यात दोन वर्षापूर्वी अकोला तालुक्यातील बारा, संगमनेर तीस, राहुरी बत्तीस, श्रीरामपूर आठ, नगर अडतीस, कोपरगाव आठ, राहता बेचाळीस, नेवासा सतरा, शेवगाव अठ्ठावीस, पाथर्डी बत्तीस, जामखेड चोवीस, कर्जत तीस, श्रीगोंदा बत्तीस आणि पारनेर बत्तीस अशा तीनशे सदुसष्ट ई घंटा गाड्या खरेदी करून ग्रामपंचायतींना वितरित करण्यात आल्या आहेत. या गाड्यांमार्फत संबंधित गावांना दैनंदिन कचरा संकलित करण्यात येत आहे. मात्र बहुतांशी ठिकाणी मनुष्यबळ आणि अन्य कारणामुळे या इलेक्ट्रॉनिक कचरा संकलन घंटागाड्या बंद असल्याचं दिसत आहे. याला प्रमुख कारण म्हणजे ग्रामीण भागात ग्रामपंचायत पातळीवर अधिकच मनुष्यबळांचा तुटवडा, तसेच मनुष्यबळ उपलब्ध असले तरी संबंधित मनुष्यबळाला पगार कसा द्यावा असा प्रश्न ग्रामपंचायतीसमोर आहे. कर्नाटक येथून ट्रकमध्ये सुमारे अठ्ठावीस लाख रुपयांचा बेचाळीस टन हरभरा भरून तो खाली करण्यासाठी हरियाणा येथे जात असलेल्या ट्रक चालकाचा धारदार शस्त्राने गळा चिरून खून केला. अनुपम सिंग गोपाल सिंह बालेचा असे खून झालेल्या ड्रायव्हरचं नाव आहे. नगर तालुक्यातील वाळुंज ते नारायणडोह जाणाऱ्या बायपास रस्त्यावर नारायणडोह शिवारात मंगळवारी सकाळी ही घटना घडली. दरम्यान माल ट्रक लुटीच्या उद्देशाने हा खून करण्यात आला असल्याचं प्राथमिक तपासातून समोर आलंय. खून करणाऱ्या दोघा संशयितांना नगर तालुका पोलिसांनी ताब्यात घेतलाय. सायबा आनंदा गायकवाड व उस्वाल इम्प्रियल चव्हाण अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलीस अंमलदार रमेश गांगडे यांच्या फिर्यादीवरून दोघांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनुपम सिंग यांनी त्यांच्याकडील ट्रकमध्ये कर्नाटक येथून सुमारे अठ्ठावीस लाख रुपये किमतीचा बेचाळीस टन हरभरा भरला होता. हा हरभरा त्यांना हरियाणा येथे खाली करायचा असल्याने ते अहिल्यानगर मार्गे हरियाणाच्या दिशेने जात होते. दरम्यान ते मंगळवारी सकाळी नारायणडोह शिवारात आल्यानंतर त्यांना दोघांनी अडवले. त्यांच्या ताब्यातील अठ्ठावीस लाख रुपयांचा हरभरा व चाळीस लाख रुपयांचा माल ट्रक असा अडुसष्ट लाख रुपये किमतीचा मुद्देमाल लुटण्यासाठी दोघांनी अनुपम सिंग यांचा धारदार शस्त्राने गळा चिरून खून करून त्यांना ट्रक खाली ढकलून दोघे लुटारू ट्रक घेऊन गेले होते. मंगळवारपासून जिल्ह्यात बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली असून पहिल्याच इंग्रजीच्या पेपरला नऊशे त्र्याऐंशी विद्यार्थी गैरहजर होते. दरम्यान यंदा आनंददायी वातावरणात परीक्षा सुरळीत पार पडाव्यात यासाठी विविध उपाययोजना करण्यात आल्या आहेत. यात पहिल्यांदा एकशे नऊ परीक्षा केंद्रापैकी एक हजार परीक्षा खोल्यांचे जिल्हा पातळीवर असणाऱ्या वॉर रूममधून वेबकास्टिंग करण्यात आलंय, तर पाच तालुक्यातील परीक्षा केंद्रावर ड्रोन कॅमेऱ्यातून नजर ठेवण्यात आली आहे. जिल्ह्यात मंगळवारपासून बारावीच्या परीक्षा सुरू झाल्या असून पहिला इंग्रजीचा पेपर सुरळीत पार पडला. परीक्षेच्या दरम्यान कोणताही अनुसूचित प्रकार घडला नाही. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पाथर्डीमध्ये महसूल, पोलीस व पंचायत समितीच्या शिक्षण विभागाने संयुक्तरित्या राबवलेल्या मोहिमेमुळे अनेक वर्षांच्या कालखंडानंतर बारावीचा पहिलाच इंग्लिश विषयाचा पेपर मंगळवारी कॉपीमुक्त वातावरणात पार पडला. या मोहिमेमुळे मात्र केवळ कॉपी करून पास होण्यासाठी आलेल्या परगावच्या विद्यार्थ्यांची घोर निराशा झाली, तर बाहेरून कॉपी देता न आल्याने संतप्त झालेल्या तिसगाव येथील एका तरुणाने एका शिक्षकाला जीवे मारण्याची धमकी दिली, तर दुसऱ्या एका शिक्षकाला एका तरुणाने वर्गाच्या बाहेर उभा राहून चाकूचा धाक दाखवला. तालुक्यातील बारावीचे बारा केंद्र असून हमखास पास होण्याची खात्री देणारे अनेक शिक्षण संस्था चालक असल्याने बाहेरगावहून हजारो विद्यार्थी सध्या पाथर्डीत दाखल झाल्यात. मात्र यावेळी शिक्षण विभागाने एका विद्यालयातील शिक्षकांना दुसऱ्या विद्यालयात नियुक्त केल्याने तसेच महसूल प्रशासनाने प्रत्येक वर्गात असलेल्या शिक्षकाला मोबाईलवर लिंक टाकत वर्गात नेमके काय चालू आहे हे पाहण्यासाठी मोबाईल चालू ठेवण्यास सांगितल्याने कोणत्या वर्गात काय आहे हे ऑनलाईन पद्धतीने सर्वांनाच पाहता येऊन प्रत्येक वर्गावर वरिष्ठ अधिकाऱ्यांची कडी नजर राहिल्याने वर्गात एकही विद्यार्थ्याला कॉपी करता आली नाही. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली तब्बल एकशे पंचवीस पोलिसांची नियुक्ती करण्यात आली होती.
गाडी चालविण्याच्या वादातून लोखंडी रॉडने जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण केल्याची घटना सुपा एमआयडीसीत घडली होती. या प्रकरणी नितीन शिवाजी दिवटे यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार सुमित वसंत शेळके, ऋषिकेश उर्फ साहिल प्रकाश लोंढे यांच्या विरोधात खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी सुपा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा प्रकार सुपा एमआयडीसी परिसरात तीन दिवसांपूर्वी घडला. शनिवार दिनांक आठ रोजी आरोपी सुमित शेळके, ऋषिकेश लोंढे यांनी वरुण बेवरेज कंपनीत ट्रान्सपोर्टची गाडी लावली म्हणून फिर्यादी नितीन दिवटे यांना लोखंडी रॉडने मारहाण केली. फिर्यादींची ब्रिझा कारच्या काचा फोडून नुकसान केले. आमच्या गाड्या अडवतो, तुझा बेत बघतो, तू आमच्या नादी लागतो, तुला मारून टाकतो अशी धमकी देत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली होती. माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहरात लावलेले बॅनर फाडण्यात आले होते. त्यांच्या निषेधार्थ कोपरगाव शहरात रविवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सकाळी एक दिवसीय बंद आंबेडकर समाजाच्या माध्यमातून पुकारण्यात आला होता. त्याला व्यापारी वर्गाने आणि स्थानिक नागरिकांनी पाठिंबा दर्शवत शहरात एक दिवसीय बंद पाळण्यात आला होता. आरोपीला तत्काळ अटक करावी व कठोरात कठोर शिक्षा करावी अशी तीव्र स्वरूपात मागणी केली जात होती. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्गे व गिरीश वमने यांच्या आश्वासनानंतर सदरचे आंदोलन हे स्थगित करण्यात आले असून पोलीस प्रशासनाला दोन दिवसाचा अल्टिमेट देण्यात आला होता. पोलीस प्रशासनाने दरम्यान सीसीटीव्हीच्या आधारे एक आरोपीस अटक केलं असता सदरील आरोपी हा मनोरुग्ण असून त्यानेच हे कृत्य निदर्शनात आणून दिले होते. परंतु पकडण्यात आलेल्या आरोपीवर शंका उपस्थित करून खरा आरोपी पकडला गेला नसून पोलीस प्रशासन समाजाची दिशाभूल करत असल्याचा आरोप आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. पोलीस प्रशासनाला दिलेल्या अल्टिमेटमनुसार सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सायंकाळपर्यंतचा अवधी देऊन देखील खरा आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतला नाही. म्हणून काल दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर आंबेडकरी समाजाच्या वतीने धर्मगुरू भंते काश्यप यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते प्रकाशजी दुनशिंग, जितेंद्र भाऊ रणशूर, विजयश्री त्रिभुवन यांच्याकडून अमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. सदरच्या उपोषणाला कोपरगाव शहरातील सर्वच राजकीय पक्षांनी पाठिंबा दर्शवत आपल्या भावना व्यक्त केल्या. परीक्षा मंडळाने जिल्ह्यातील सर्व परीक्षा केंद्रावर करडी नजर ठेवल्याने बारावी परीक्षेच्या पहिल्याच दिवशी कॉपी बहादरांचे धाबे दणाणले. सर्व परीक्षा केंद्रावर ड्रोन कॅमेऱ्यांची नजर असल्याने कॉपीचा पुरवठा करणारे केंद्राकडे फिरकले नाही. कॉपी आढळल्यास थेट मुलांना रेस्टिकेट करण्याचे धोरण शिक्षण विभागाने घेतले असून तशा सक्त सूचना केंद्र प्रमुखांना दिल्या आहेत. मंगळवारपासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली. बारावी परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी प्रशासनाने अभियानच हाती घेतलंय.
जिल्ह्यातील संवेदनशील व महत्त्वाच्या परीक्षा केंद्राचे वेबकास्टिंग करण्यात येत आहे. ड्रोन कॅमेरा, सीसीटीव्ही तसेच परीक्षा केंद्रातील वेबकास्टिंगचे सनियंत्रण दक्षता समितीमार्फत करण्यात येत आहे. श्रीरामपूर येथील उड्डाण पुलावर गोळीबार करणारा आरोपी शाहरुख शेख हा बेलापूरहून टिळकनगरकडे जात असताना पोलिसांनी त्याला जेरबंद केलंय. माहितीच्या आधारे शहर पोलिसांनी बेलापूर टिळकनगर रस्त्यावर सापळा रचून शाहरुख शेख यास पकडलंय. त्याच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा व चार जिवंत काडतूस व एक फॉर्च्युनर गाडी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. शाहरुख रज्जाक शेख हा श्रीरामपुरात येणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.